हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी Puja Pawar. स्वागत आहे सर्वांचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये. मी आलेली आहे सुरतला आणि सुरतला आल्यावर मार्केटला नाही गेलं तर काय अर्थ बरं, त्यामुळेच इथल्या फेमस अशा बॉम्बे मार्केटला मी आता आलेली आहे. यापूर्वी संडे मार्केट म्हणजेच पुना पटिया मार्केट आणि न्यू बॉम्बे मार्केटला देखील जाऊन आलेली आहे. ते सुद्धा व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलवर आहेत, लवकरच जाऊन चेक करा. आणि हो, अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला तर मग आता एक्सप्लोर करूया बॉम्बे मार्केट.
बॉम्बे मार्केटच्या आत जाण्यासाठी एकूण चार दरवाजे आहेत. मी पहिल्या दरवाजातून आत शिरले. असा अंदाज आहे की या बॉम्बे मार्केटमध्ये एकूण चारशे ते पाचशे कापड दुकाने आहेत. त्यात मग होलसेलची दुकानं वेगळी आणि रिटेलची दुकानं वेगळी. अनेक जण आपल्या लग्नाच्या बस्त्यासाठी बॉम्बे मार्केट निवडतात. तसेच ज्या महिलांना किंवा ज्या लोकांना साड्यांचा व्यवसाय करायचा असतो ते देखील होलसेलमध्ये साड्या बॉम्बे मार्केटमधून घेणे पसंत करतात. बॉम्बे मार्केट हे केवळ कपड्यांचं मार्केट आहे. यात वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या, नवरीसाठीचे आउटफिट, लहान मुलांचे कपडे, नवरदेवाचे कपडे असे सर्व प्रकारचे कपडे कमीत कमी किमतीपासून ते जास्तीत जास्त किमतीपर्यंत या मार्केटमध्ये तुम्हाला बघायला मिळतील. शंभर, दीडशे ते दोनशे पासून ते एक लाखापर्यंतची साडी बॉम्बे मार्केटमध्ये तुम्हाला विकायला दिसेल. बॉम्बे मार्केटमधील माझ्या आवडत्या दुकानात मी गेले, ज्याचं नाव आहे निर्मल गंगा. या ठिकाणी लहान मुलांचे कपडे, रेडीमेड कुर्तीज, से कुर्ता सेट, तसेच सुंदर साड्या, लेहंगे, नवरीचे आउटफिट, सायडर लेहंगे, नवरात्रीचे कलेक्शन सर्व काही तुम्हाला एकाच दुकानात खरेदी करता येईल. या सुंदर अशा सिक्वेन्स वर्क घागऱ्याची किंमत केवळ साडेपाच ते सहा हजार रुपये आहे. मेहंदी फंक्शनसाठी, एंगेजमेंटसाठी, रात्रीच्या फंक्शनसाठी किंवा तर एखाद्या लग्नात घालण्यासाठी परफेक्ट असे घागरे या ठिकाणी तुम्हाला मिळतील. कुठल्याही रंगावर खुलून दिसणारा हा वाईन कलरचा घागरा, या घागऱ्याची किंमत केवळ तीन हजार पाचशे रुपये आहे. यावर तर माझा विश्वासच बसला नाही. आहे ना जबरदस्त कलेक्शन.
यांच्याकडे घागऱ्यांमध्ये तुम्हाला हवी ती व्हरायटी आणि हवा तो कलर मिळू शकेल आणि तेही आपल्याला परवडणाऱ्या किमतीत. हा सुंदर भरलेला घागरा केवळ चार हजार पाचशे रुपयाला आहे. हो, आणि नवरीच्या घागऱ्यांची रेंज ही एकोणावीसशे पासून स्टार्ट आहे. हा नवरीचा घागरा ज्यावर संपूर्ण एम्ब्रॉयडरी केलेली आहे त्याची किंमत फक्त एकोणावीसशे रुपये. आता हा घागऱ्यांमधला मास्टरपीस बघा. हा घागरा इतका सुंदर होता की कुठलीही मुलगी त्याच्या पाहता क्षणी प्रेमात पडेल. हो, मला सुद्धा पाहता क्षणी हा घागरा खूपच आवडला आणि याची किंमत ऐकून तर तुम्हाला आश्चर्यच वाटेल. हो, या घागऱ्याची किंमत आहे फक्त अकरा हजार पाचशे रुपये. या घागऱ्याचं कापड वेल्वेटचं आहे आणि याच्यावर संपूर्ण हाताने एम्ब्रॉयडरी केलेली आहे. शिवाय टिकली वर्क देखील आहे. या मल्टी कलर घागऱ्यासोबत दोन ओढण्या तुम्हाला मिळतील, एक वेल्वेटची आणि एक नेटची. ब्रायडलसाठी परफेक्ट आउटफिट आहे हे. हा सुंदर असा घागरा घालून नेमका कसा दिसतो बघायचंय का तुम्हाला? चला मग दाखवते. दिसायला जितका सुंदर तितकाच वजनदारही हा घागरा आहे. हो, भरपूर वजन घातल्यासारखं वाटत होतं मला. पण काही म्हणा, घागरा घातल्यावर जी फिलिंग येते ब्रायडलवाली ती म्हणजे माइंड ब्लोईंग आहे. कोणाकोणाला हा घागरा बघून आपल्या लग्नाची आठवण झाली कमेंट करून नक्की कळवा. बाय the way, मी कशी दिसते हेही कमेंट करून सांगा बरं का. Broad design, simple design, dark colour, light colour यांच्याकडे घागऱ्यांमध्ये अनेक व्हरायटी तुम्हाला बघायला मिळतील, तेही अतिशय आकर्षक किमतीमध्ये. बरं एवढंच नाही तर नवरात्रीसाठी लागणारे विशेष गरबा ड्रेस, ज्याला चनिया चोली म्हणतात, ते देखील यांच्याकडे होलसेलमध्ये किंवा तर रिटेलमध्ये सुद्धा आहे.
लहान मुलांचे गरबा ड्रेस, मुलींसाठी चनिया चोली, महिलांसाठी चनिया चोली, पुरुषांसाठी केडिया ड्रेस असे सर्व नवरात्री कलेक्शन तुम्हाला यांच्याकडे बघायला मिळेल. निर्मल गंगा फॅशन या दुकानाचा संपूर्ण ॲड्रेस व त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. वरच्या फ्लोअरला घागरे आणि वन पीसचं कलेक्शन, खालच्या फ्लोअरला तुम्हाला अप्रतिम कुर्तीचं कलेक्शन देखील या ठिकाणी मिळेल. मी तर भरपूर शॉपिंग केली. तुम्ही केव्हा जाताय शॉपिंगला? आणि हो, एक महत्त्वाचं सांगायचं राहिलं, कुठल्याही दुकानातून शॉपिंग केल्यावर गेट पास घेतल्याशिवाय तिथून निघू नका, कारण बॉम्बे मार्केटच्या बाहेर जाताना वॉचमनला गेट पास देणे अनिवार्य आहे. तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला बॉम्बे मार्केटचा व्हिडिओ? कमेंट करून कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा.